नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
गावरान लसणाच्या दरवाढीनं गृहिणी हैराण. गावरान लसणाचं दर किलोमागे तब्बल 600 रुपयांवर पोहोचले. 2 वर्षांपूर्वी फक्त 40 रुपये किलो मिळणारा लसूण आता सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलाय. लसूण ही रोजच्या आहारातील महत्त्वाची गोष्ट असली तरी तिच्या किमतींनी ग्राहकांना तडजोड करण्यास भाग पडले. गृहिणींना लसणाच्या झणझणीत फोडणीला पर्याय शोधावा लागतोय. मात्र लसूण विक्रीतून शेतकऱ्यांच्या खिशात किती पैसे जातात हा एक गंभीर प्रश्न आहे. बाजारातील वाढीव दरांचा फायदा मोठ्या व्यापाऱ्यांना होत असल्याचं चित्र आहे. लसणाच्या किमतीत झालेली प्रचंड वाढ ही उत्पादन खर्च, हवामान बदल आणि साठेबाजीसारख्या समस्यांशी जोडलेली आहे. शेतकरी मेहनतीनं गावरान लसूण उत्पादित करतात, मात्र त्यांना योग्य मोबदला मिळत नाही. दुसरीकडे ग्राहकांना या वाढीव दराचा फटका बसतो. सध्याच्या परिस्थितीकडे ग्राहक लसणाशिवाय पर्यायांचा विचार करत आहेत, तर शेतकरी त्यांच्या श्रमाला न्याय मिळावा यासाठी संघर्ष करत आहेत.